फुलपाखरू या मालिकेतून घराघरात पोचलेली ऋता दुर्गुळे ही मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. ऋताने अनेक मालिकांमध्ये काम करून प्रेक्षकांची मन जिंकली आहे. काही मराठी चित्रपटांमध्ये देखील झळकली होती. तर दादा एक गुड न्यूज आहे या नाटकाचा प्रयोग देखील तिने केला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी येऊन गेलेला कन्नी या मराठी चित्रपटामध्ये देखील झळकली होती. रंगभूमी, टेलिव्हिजन आणि रुपेरी पडदा गाजवणारी ऋता आता ओ टी टी प्लॅटफॉर्म गाजवण्यासाठी सज्ज झाली आहे. मराठी पडदा आणि वेबसिरीज यामध्ये कमाल दाखवल्यानंतर ऋता आता हिंदी वेबसिरीजमध्ये झळकणार आहे. ऋता आता कमांडर करण सक्सेना या वेबसिरीजमधून ओ टी टी विश्वात आणि हिंदी सिनेसृष्टीत पदार्पण करणार आहे. ऋता दुर्गुळे कमांडर करण सक्सेना या वेबसिरीजचा टीजर शेअर करताना तिने Commander Karan Saxena for Team India असं कॅप्शन दिलं आहे. गुरमीत चौधरी या वेबसिरीजमध्ये मुख्य भूमिकेत दिसणार आहे. आठ जुलैपासून ही वेबसिरीज डिझनी हॉटस्टार या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणार आहे. तर ऋता या वेबसिरीजमध्ये कोणत्या भूमिकेत झळकणार असा सर्वांनाच प्रश्न पडला असेल. ऋताने हा टीजर शेअर करताना आपल्या भूमिकेबाबत कोणतेही भाष्य केले नाही. मात्र तिने शेअर केलेल्या टीजरवर तिचा पती दिग्दर्शक प्रतीक शहाने केलेली कमेंट सध्या चर्चेत आहे. प्रतीकने पिक्चर अभी तो बाकी है असं म्हणत C Z heroine in खाकी है असे म्हटले आहे. या वेबसिरीजमध्ये ती महिला पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारताना दिसणार आहे. कमांडर करण सक्सेना या वेबसिरीजचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून यामध्ये ऋताचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळणार आहे. पाकिस्तानचा एक कट उधळून लावण्याच्या तयारीत असलेला कमांडरची गोष्ट या वेबसिरीजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या दरम्यान ऋताच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर फुलपाखरू मालिकेमुळे ऋता दुर्गुळे ही घराघरात लोकप्रिय झाली. मन उडू उडू झालं या मालिकेतील तिची भूमिका चांगलीच गाजली होती. अनन्या, टाइमपास थ्री, कन्नी, सर्किट या अशा चित्रपटांमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर आता ऋता दुर्गुळे ओ टी टीवर प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. तिच्या या वेबसिरीजसाठी तिचे चाहते नक्कीच उत्सुक असतील. ऋताच्या या नवीन वेबसिरीजबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.